नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की जयंत आता जान्हवीच्या फोनमुळे खूप परेशान झालेला आहे. त्याला जान्हवीने कोणाशीही फोनवर बोलायला अजिबात आवडत नाही आणि त्यातल्या त्यात तिच्या माहेरच्यांशी ती जी बोलते त्याचा जयंतचा खूप म्हणजे जयंतला त्याचा खूप राग येतो. त्यानंतर जयंत आता तिच्या कॉलेजच्या मित्रांनासुद्धा संशय घेऊ लागलेला आहे. त्याचबरोबर त्याने एका मागोमाग एक अशा जान्हवीच्या मित्रांना दगाफटका केलेला आहे. त्यांना तो मारायलासुद्धा मागे पुढे पाहत नाही आहे. त्यानंतर जयंत हा जान्हवीचा फोन रोजच्या रोज चेक करतो, मेसेजेस वाचतो आणि जान्हवीला याच्यातलं काहीही माहीत नसतं. परंतु जयंतला आता एक खतरनाक अशी ट्रिक सुचलेली असते. त्यानंतर जयंत जो आहे तो ऑनलाईन एक पार्सल मागवतो, जे की पार्सल घेऊन वॉचमन आलेला असतो आणि तो वॉचमन जेव्हा पार्सल देतो तेव्हा जयंत त्याला म्हणतो की त्याच्याबद्दल कुणालाही काही बोलायचं नाही, गप्प राहायचं. नंतर वॉचमन घाबरतो, ओके म्हणतो आणि निघून जातो. जान्हवी झोपलेली असते. जयंतचं हे खतरनाक असं कांड सुरू असतं. जयंतने जेव्हा पार्सल उघडलेलं असतं तेव्हा त्याच्यात आपल्याला जॅमर पाहायला मिळतं, जेणेकरून तिची मोबाईलची रेंज आता जयंतच्या हातात असणार आहे. जयंत म्हणतो की जॅमर ऑन नेटवर्क गॉन आणि jammer off network is in on म्हणते, म्हणजे असं जयंत म्हणत असतो. जॅमर बसवतो तो सगळ्या घरामध्ये, जेणेकरून जान्हवीच्या मोबाईलला रेंज येणार नाही, नेटवर्क येणार नाही, जेणेकरून ती तिच्या माहेरच्यांसोबत बोलू शकणार नाही, माहेरच्यांना फोन करू शकणार नाही, माहेरच्यांसोबत संबंध ठेवू शकणार नाही. यासाठी जयंतने हे सगळं केलेलं असतं. त्यामुळे आता जयंत हे सगळं करतोय. आता हे जान्हवीला कधी कळेल हे बघणं रंजक ठरणार आहे. तुम्हाला मालिका आवडते का हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.